माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार नवमस्कंद कथासार भाग सदुसष्ट अभिवाचन करत आहे. आज स्कंद नऊची समाप्ती असून उद्यापासून स्कंद दहा सुरू होईल. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर खालील ओम नमो भगवते वासुदेव मंत्र लिहा. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ईश्वराची जीवाची मैत्री झाली म्हणजे जीवाचे जीवन सुंदर बनते. म्हणूनच किष्किंधा कांडानंतर सुंदरकांड आले. एक हनुमंतच असा आहे की जे हा संसार समुद्र पार करून तरून गेले. ब्रह्मचर्य रामनामाच्या प्रतापाने त्यांच्यात दिव्य शक्तीचा संचार झाला होता. त्यांच्याशिवाय कुणीही हा संसार समुद्र पार करू शकला नाही. ब्रह्मचर्य रामनाम यांनीच त्यांना ही महान शक्ती प्रदान केली. समुद्र ओलांडताना मार्गात सुसरीने अडथळा आणला होता. सुसर त्रास देऊ लागले. साधू रसच सुसर होय. सुसर नवीन होती. नवनव्या रसांची वासना बाळगणारी जीवच सुसर होय. या सुसरीला संयमरूपी हनुमंत नष्ट करतात. ज्याला हा संसार समुद्र तरून जाण्याची इच्छा, त्याने आपल्या जिभेवर ताबा मिळवला पाहिजे. स्वाद वासनेचा नाश केला पाहिजे. जीवन सुंदर करायचे असेल तर ते भक्तिमय करा. सीता म्हणजे पराभक्ती होय. जेथे पराभक्ती असते तेथे शोक नसतो. म्हणून जेथे सीतेचा वास तेथे अशोकवन होय. ब्रह्मदृष्टीच्या प्राप्तीनंतर शोक राहू शकत नाही, तेच अशोकवन होय. जीवनभक्ती पूर्ण सुंदर बनल्यानंतर लंका कांडात राक्षसांचा नाश झाला. राक्षस मरतात, मागोमाग कामही मरतो, क्रोधही नष्ट होतो. भक्तिदेवीच्या दर्शनाने जीवन सुंदर झाले. लंका कांडातील रावणाचं काम होय, तो नष्ट झाला. भक्तीने परिपूर्ण झाल्यानंतरच जीवनाला सौंदर्य येते. जो कामाला मारू शकतो तो काळालाही मारू शकतो. ज्याला काम मारतो त्याला काळही मारतो. जो कामाला मारू शकतो तो काळालाही मारू शकतो. लंका शब्दातील अक्षरे उलटी केली असता कालम शब्द बनतो. ऐका, लंका उलटे केले अक्षर कालम शब्द बनतो. काल म्हणजे सर्वांचे भक्षण करतो, पण हनुमंत काळावरही विजय मिळवतो. ते लंकेला म्हणजे काळालाही जाळता. हनुमंतावर काळ आपली सत्ता चालवू शकत नाही, कारण ते ब्रह्मचार्याचे पालन करतात. त्यांना पराभक्तीचे दर्शन घडले. तुळशीदासांनी उत्तरकांडात सर्व काही भरून टाकले. या कांडात मुक्ती सापडेल. गरुड कांगभृशुंडीचा संवाद वारंवार वाचा. जोपर्यंत कामरूपी राक्षसाचा नाश होऊ शकत नाही तोपर्यंत उत्तरकांडात प्रवेश मिळत नाही. उत्तरकांडात भक्तीचे महात्म्य. भक्त कोणाला म्हणावे? भगवंतापासून जो एक क्षणही विभक्त होत नाही तो भक्त होय. पूर्वार्धात जो रावणाला मारतो त्याचेच उत्तरकांड सुंदर बनते. तोच वृद्धावस्थेत राज्य करतो. जीवनाच्या पूर्वकांडात यौवनावस्थेत तुम्ही कामाला मारण्याचा प्रयत्न कराल तर वृद्धावस्थेत राज्य करतो. जीवनाच्या पूर्वकांडात यौवनावस्थेत तुम्ही कामाला मारण्याचा प्रयत्न कराल तर तुमचे उत्तरकांड सुधारलेले असेल. म्हणून जीवनाला सौंदर्य आणण्याचा प्रयत्न यौवनावस्थेतच केला पाहिजे. याप्रमाणे सात कांडे म्हणजे मानव जीवनाच्या उन्नतीचा सात पायऱ्या होत. रामकथा सागराप्रमाणे अपार, रामकथा अमृतकथा, पण यातच गुंतून राहाल तर कन्हैया केव्हा येऊ शकेल? शंकराप्रमाणे हृदयात रामनाम ठेवाल, चांगलेच होईल. नेहमी रामाचे नाम घेत राहा. हनुमंत म्हणतात, रामनामाचे विस्मरण होण्यासारखे दुसरे कोणते संकट नाही. कह हनुमंत विपत्ती प्रभू सोये, जब तव सुमिरन भजन न होये. रावणादिकांचा संहार करून राम अयोध्येला परत आले. त्यांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकानंतर श्रीरामाने अयोध्येच्या प्रजाजनांना, मानव समाजाला एक उपदेश केला. इही तन कर फल विषय न भाई, स्वर्ग हु स्वल्प अंत दुःखदायी, नरतनु पायी विषय मन देही, पलटी सुदाते षट विषय लेही. हा जो नरदेह मिळाला आहे तो विष विषयोपभोगासाठी नव्हे. क्षणभर मिळालेले विषय सुख प्रारंभी स्वर्ग सुखासारखे गोड लागते, पण शेवटी दुःख आणि केवळ दुःखच हाती लागते. मानवी देह मिळाल्यानंतर जो मनुष्य केवळ विषयांच्याच मागे धावतो सुटतो तो अमृताऐवजी विषच प्राशन करीत असतो. म्हणून असे कधी करू नका. तमे भावे भजिलो भगवान जीवन थोडू रहू याती आणि काम. अर्थ हा की मनोभावाने भगवंताला भजा, कारण आता आयुष्य फार थोडे राहिले. भोगोपभोगाने कधीच शांती मिळणार नाही. राजा ययातीचेच उदाहरण पहा. त्याचे लग्न शुक्राचार्याची मुलगी जी देवयानी हिच्याशी झाले होते. एकदा देवयानी बरोबर राजा वृषपर्वाची मुलगी शर्मिष्ठा अन्य काही मैत्रिणी स्नानासाठी गेल्या. स्नान आटोपल्यानंतर जेव्हा ते कपडे नेसण्यास गेल्या तेव्हा शर्मिलाने चुकून देवयानीचे कपडे घातले. देवयानी रागारागाने शर्मिला बरीच अदवा तदवा बोलली. शर्मिलेला राग आला. तिने देवयानीचे कपडे हिसकावून घेतले, तिला विहिरीत ढकलून दिले. त्या सर्व निघून गेल्या. मृगयेसाठी निघालेला राजा ययाती तेथे आला. त्याला विहिरीतून आर्त आवाज ऐकू आला. तेव्हा त्याने देवयानीला बाहेर काढले. देवयानीने राजाशी लग्न करण्याची इच्छा प्रकट केली. इकडे शुक्राचार्याच्या कानावर देवयानीची वार्ता पोहोचली. ते ऋषपर्वयाच्या नगरात आले. तिकडून ऋषपर्वाही क्षमा मागण्यासाठी तेथे येऊन पोहोचला.
राजा शुक्राचार्यांनी वृषपर्व्याला देवयानीचे समाधान करण्यास सुचविले. देवयानी वृषपर्व्याला म्हणाली, राजन, लग्नानंतर मी जेथे जाईन तेथे शर्मिष्ठेची दासी म्हणून माझी सेवा केली पाहिजे. त्याप्रमाणे शर्मिष्ठा दासी बनून ययातीकडे राहिली. शुक्राचार्यांनी शर्मिष्ठेशी संभोग करण्याची ययातीला मनाई केली होती, पण राजाने शुक्राचार्याच्या आज्ञेचे उल्लंघन केले म्हणून गुरुने त्यांचे तारुण्य नष्ट करून त्याला म्हातारपण दिले. ययाती शुक्राचार्यांना शरण आला, माझे म्हातारपण कसे जाईल याचा उपाय सांगा. तेव्हा शुक्राचार्य म्हणाले, राजा, जर तुझे वृद्धत्व स्वीकारून आपले तारुण्य तुला कोणी देईल तर मात्र ते शक्य आहे. राजा ययातीने आपल्याच मुलगा पुरु याचे तारुण्य घेतले, हजार वर्ष विषय सुख उपभोगले. इतक्या उपयोग उपभोगानंतरही त्याला तृप्ती मिळाली नाही. त्यामुळे त्याच्या मनात वैराग्य उत्पन्न झाले. त्याने जगाला उपदेश केला, न जातू कामा कामान उपभोगेन शाम्यती हविषा कृष्णव आत्मेव भूय एवाभिवर्धते. विषयांचा उपभोग घेत राहिल्याने कधीही तृप्ती शांती मिळत नाही. काम वासना नष्ट होत नसते. उलट अग्नीत तुपाची आहुती टाकल्याने जसा तो अधिक भडकतो तशीच काम वासनाही अधिकाधिक भडत वाढत जाते. भोग उपभोगाने वासना अधिकाधिक उग्र होत जाते. माणसाने शरीर म्हातारे होते, पण वासना मात्र कधीही वृद्ध होत नाही. भोगान भोगता वयमेव भोगता, तृष्णान जीर्णा वयमेव जीर्णाः. भागवत तर गीतेचे भाष्य आहे. गीतेतील सिद्धांताचे दृष्टांत आम्हाला भागवत देते. कामान महाशनोहो महापापमः. काम अग्निप्रमाणे भोगाने कधीही तृप्त न होणारा महापापी वैरी होय. काम हा वस्तुतः शत्रूच होय, तरी पण ययातीप्रमाणे कित्येक लोक त्याला मित्र बनविण्याचा प्रयत्न करतात व शेवटी दुःखी होतात. काम क्रोध यांना कधी मित्र बनवू नका, ते आपली वैरी होत. त्यांच्याशी वैऱ्याप्रमाणेच वागा. गीतेत सांगितले, न मे भक्ता प्रणश्यती. भागवतात प्रल्हाद, अंबरीश इत्यादी अनेक भक्तांचे चरित्रे कथन केली गेली. राजा रतिदेवाचे चरित्र अद्भुत. त्याला जे काही मिळत असते ते तो दुसऱ्यांना देत असे. त्यांच्या जीवनाचे ध्येय होते की स्वतःला किती दुःख भोगावे लागले तरी दुसऱ्यांना मात्र सुखीच करीत राहावे. दुष्काळ पडला असताना एकदा तर रतिदेवाने आपले अन्न पाणी इत्यादी सर्व काही जीवनावश्यक वस्तू दुसऱ्यांना देऊन आपले प्राण संकटात घातले होते. तो म्हणत असे, न कामयहम गती मे ईश्वरात परामष्टद्वियुक्ताम उपनुरभवनम मा आरती प्रपद्यंती अखिल देह भाजामंतः स्थितो येन भक्त्यन्न दुःखाः. अष्टमहासिद्धीने युक्त अशी उत्तम गती मी ईश्वराकडे मागत नाही. मला मोक्षाची इच्छा नाही. मला एकच इच्छा आहे की ही माझा वास सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात असावा की जेणेकरून त्या सर्वांचे दुःख मला झेलता यावे की ज्यामुळे त्यांना दुःख भोगण्याची पाळी येणार नाही. माझी तर फक्त हीच इच्छा आहे की सर्व प्राणी दुःखमुक्त होऊन त्यांची दुःखे मी सोसावीत. शेवटी यदुवंशाचे वर्णन आहे. यदुराजाचा वंश दिव्य, याच वंशात श्रीकृष्णाने जन्म घेतला होता. राजा सावध हो, या वंशाची कथा जो कोणी श्रवण करील त्याचा वंश वाढत राहील. ही वंशाची कथा होय. यदुवंशाची कथा. अवघाला दोन मुलं झाली, देवक आणि उग्रसेन. देवकाने आपल्या सात मुलींचा विवाह वासुदेवाशी केला. वासुदेव देवकीला सहा मुले झाली. देवकीपासून सातवे मूल झाले तो बलिराम होय. आठवे अपत्य म्हणजे भगवान गोपाळ कृष्ण. परमात्मा ज्यावेळी पृथ्वीवर अवतारात तात तेव्हा पृथ्वीला भार तर पुष्कळ सहन करावा लागतो, पण ते धर्माची स्थापना करतात, अधर्माच्या नाशार्थ जन्म घेतात. भगवान श्रीकृष्ण चौदा वर्ष मथुरेत राहिले. ते द्वारकेचे राजे झाले. पृथ्वीवरचा अधर्माचा भार दूर करण्यासाठी त्यांनी कौरव पांडवांच्या युद्धाचे आयोजन केले. याप्रमाणे नवव्या स्कंदाच्या शेवटी श्रीकृष्ण कथा संक्षिप्ताने सांगितली गेली. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, ओम नमो भगवते वासुदेवाय. या ठिकाणी स्कंद नऊ समाप्त झाला. उद्यापासून आपण दशम स्कंदाला सुरुवात करणार आहोत.